मन बावरतय तुझ्या इश्काने, मन सावरतय. मारतय कधी लाईन मारतय कधी शाईन.
तर जय शिवराय मित्रांनो मैत्रिणी, स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ मित्रांनो ट्रेंडिंग टॉपिक होणार आहे. जबरदस्त कन्सेप्ट आपल्या चॅनलवरती घेऊन आला आहे. या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा सबस्क्राईब करून टाका आणि येणारं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत देतील. ओके, आणि काल व्हिडिओ टाकला नव्हता, ओके, कारण का तुम्ही व्हिडिओला सपोर्ट करत नाही सा. बीटमार्क आणि सेके बीट इम्पोर्ट करून घ्यायचं, इम्पोर्ट केल्यानंतर ओपन करून घ्यायचं आहे बीटमार्क. आणि मित्रांनो मी एक परवाच्या व्हिडिओला मटेरियल फ्री दिलेलं आहे. ओके, तर इथून पुढे आपल्या मटेरियलला कायमचंच पासवर्ड राहणार आहे, कारण का तुम्हाला मटेरियल फ्री देऊन देखील तुम्ही व्हिडिओला सपोर्ट करत नाही सा. तुम्हाला मी सकाळी इंस्टाग्राममध्ये व्हिडिओ तुम्ही किती टाईम बघता हे मी तुम्हाला म्हणजे स्क्रीनशॉट टाकलेला आहे. ओके, त्यामुळे तुम्ही ही करतायसा मित्रांनो. ओके, व्हिडिओ पूर्ण बघत नाही असा. ओके, त्यामुळे मी मटेरियलला पासवर्ड घातलेला आहे, नाहीतर मी मटेरियलला पासवर्ड देणार नव्हतो. ओके, तर बघू शकता इथं काय आहे, प्लसवरती क्लिक करून घ्यायचं आहे, मीडियावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून ऑडिओवरती क्लिक, सॉरी आपलं मटेरियलचा फोल्डर ओपन करून घेतलेला आहे. त्याला व्हिडिओ दिला असेल व्हिडिओवरती क्लिक करा आणि त्या ऑडिओवरती क्लिक करून तर तुम्हाला इथं ऑडिओ करून घ्यायचं आहे, व्हिडिओ डिलीट करून टाकायचं आहे. आता व्हिडिओ डिलीट मारल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला प्लसवरती पुन्हा यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून हा जो बॅकग्राऊंड PNG तुम्हाला एक प्रोव्हाइड केला असणार आहे मटेरियलच्या फोल्डरमध्ये, त्या आकारे आपण सापशी वाढवायचं आणि ते इथं तुम्हाला तीन डॉटवरती क्लिक करून पिल कांपनच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आणि इथं बघू शकता इथं मी खाली घेतलेला आहे. इथं ॲड केल्यानंतर काय करायचं बघू शकता मी खाली घेतलेला आहे. आणि तुम्हाला खालच्या ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं आहे. कलर आणि पिलवरती इथं तुम्हाला ॲनिमेशनवर ग्रुप वगैरे लावून दिले, पटापट ग्रुप आहे ते अनलॉक करून घ्यायचे. तर मी पटापट ग्रुप अनलॉक करून घेतलेले बघू शकता. इथं पुन्हा यायचं तुम्हाला एडिट ग्रुप नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचे, प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून घ्यायचं आहे. जे तुमच्यापाशी फोटो असतील, आता माझ्यापाशी फॉर एक्झाम्पल फोटो आहेत. ओके, तर मी दिलेला आहे तुम्हाला, हे फोटो सेट करून घ्यायचे, बॅकग्राऊंड ॲड करून घ्यायचे, फोटो व्यवस्थित सेट करून घ्यायचे बघू शकता अशा प्रकारे. ओके, आणि इथं बघू शकता मी फोटो वगैरे ते बीटमध्ये सेट करून घेतो. ओके, आणि काही वीज इमेज मागे पुढे होतील तेवढे तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. इथं मी बॅक येतो. ओके, आता ग्रुप तुम्हाला छोटा झाला, इथं काय अडचण नाही, या फक्त ग्रुपवरती क्लिक करा, इथं जे बीट आहे बीट त्या बीटपाशी वाढवायचं आहे. ओके, तरी सर्व ग्रुप मी ॲड करून घेतो. आणि इथं बीटमध्ये तुम्हाला इथं तुम्हाला बीट दिले आहे, तिथं फोटो मी पटापट लास्टपर्यंत जेवढे आपले इमेज असेल ती ॲड करून तीन डॉटवरती क्लिक करून पिल कामपाहिजेवरती क्लिक करतो. तर चला तर मी देखील पटापट ॲड करून घेतो. तर जसं काय बघू शकता इथं मी फोटोवर ॲड केला आणि इथं बघू शकता इथं पुन्हा बीडी ग्रुपवरती क्लिक करतो. इथं मी PNG माझं मग स्वतःचं मी ॲड करून घेतलेलं आहे. मी तुम्हाला इथं दिलेलं नाही इमोजी PNG वर इथे ॲड करून, तर तुम्ही इथं ॲड करू घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, इथं तुम्हाला बघू शकता इथं यायचं आहे तुम्हाला बरोबर, इथे यायचं आहे बघू शकता 11.17 येऊन इथं तुम्हाला हा PNG provide केला असणार आहे. ती PNG तर सेट करून घ्यायचं आहे. सेट केल्यानंतर तुम्हाला पुन्हा बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आता बघू शकता तुम्हाला जसे किबिट पॅक असणार तो ओपन करून घ्यायचा आहे. हा जो 2 नंबरचा इफेक्ट असणार आहे ते तुम्ही कॉपी करून बॅक निघून आले. बॅक निघून आल्यानंतर आपण ओपन करून घ्यायचं आहे. बरोबर तुम्हाला ते यायचं आहे. इथे एक इथून तुम्हाला काय करायचं बघू शकता, जे एक आपले फोटो आहे तिथं, तर जे इमेज आपले असतील इथं बघू शकता. तर 11.12 बजे तिथून बघू शकता एकाड एकाड. आता हे पहिला फोटो सोडलेला आहे, दुसरा फोटोला इथं पेस्ट करायचा आहे. आता दुसऱ्या फोटोला पेस्ट केल्यानंतर तिसरा फोटो सोडायचा, चौथ्या फोटोला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता जसं काय मी इथं पेस्ट करून घेत आहे एकाड एकाड फोटोसनी लास्टपर्यंत. तर तुम्ही देखील एकाड एकाड लास्टपर्यंत अप्लाय करून घ्या. ओके, तर बघू शकता. आणि चॅनलवरती प्लीज नवीन असाल तर सबस्क्राईब करू नका, म्हणजे येणारं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पटापट पोहोचतील. ओके, तर बघू शकता मी ते पेस्ट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. करून घेतल्यानंतर पुन्हा तुम्हाला यायचं आहे, पुन्हा यायचं आहे. पुन्हा आल्यानंतर जो एक नंबरचा इफेक्ट असणार तो आपण कॉपी केलेला आहे. आता कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर सर्वात तुम्हाला काय करायचं आहे, जे आपले टेक्स्ट वगैरे असतील तर वरच्या ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं. इथं क्लिक केल्यानंतर इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. वरती सर्च करून घ्यायचं आहे फेड इन फेड आउट. तर मी इफेक्ट सर्च करून घेतो, आलेला आहे बघू शकता. हा इथं सोडूया आपण, नंतर याचा इफेक्ट कॉपी करून घेऊया. सर्वात जे आपण जो एकाडे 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 इमेज सोडले आहेत त्याला इफेक्ट अप्लाय मारून घेऊया. तर चला तर मी पटापट लास्टपर्यंत जेवढे आपले इमेज असेल ते पेस्ट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर बघू शकता चला तर मी इफेक्ट पेस्ट करून घेतल्यानंतर काय करायचं, जे आपण फेड इन फेड एक नंबरला इफेक्ट सोडलेला आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. जेवढे आपले वरचे ग्रुप असतील त्याला पेस्ट करून घ्यायचे. तर मी 4 ग्रुप असतील ते 4 ग्रुप लावला पटापट पेस्ट करून घेतो. आणि आणखीन एकदा सांगा, कमेंट करा व्हिडिओ कसं झालं ते. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यावरती क्लिक करून घ्या सेटिंगच्या आयकनवरती रिझोल्युशन 10 पिक्सल ठेवायची. हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही बाकी तुमच्या चॅनल बघत राहा. तुम क्रिएटर बनतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.